विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे सत्य बोलायला शिका. एक राजा दरबारात न्याय करत होता. त्याच्यासमोर न्याय मागण्यासाठी न्यायालयात आलेले दोन तक्रारदार उभे होते. राजाने त्यांना आपापली बाजू मांडण्यास सांगितले. दोघांनीही आपापली मते एकामागून एक मांडली. पहिल्या व्यक्तीने आपली बाजू मांडली तेव्हा राजा आपल्या लहान मुलासोबत खेळण्यात मग्न होता, त्यामुळे त्याचे लक्ष कमी होते. आणि दुसऱ्या व्यक्तीने आपली बाजू मांडली तेव्हा राजाने त्याचे लक्षपूर्वक ऐकले. त्यानुसार राजाने दुसऱ्या तक्रारदाराच्या बाजूने निर्णय दिला. हे ऐकून सर्व दरबारी स्तब्ध झाले, कारण सगळ्यांनाच माहीत झाले होते की पहिला माणूस निर्दोष आहे. पण राजासमोर सत्य बोलण्याची हिंमत कुणाचीच नव्हती. यानंतर 2 दिवस उलटले. तिसऱ्या दिवशी त्या माणसाचा मुलगा दरबारात पोचला आणि राजाकडे न्यायाची मागणी करू लागला. तो म्हणाला, महाराज, एक राज्य आहे जिथे माझे वडील तक्रार घेऊन गेले होते आणि त्यांनी आपली बाजू मांडली होती. पण राजा त्यांचे म्हणणे अर्धवट ऐकून झोपी गेला आणि जेव्हा तो जागा झाला तेव्हा राजाने दुसऱ्या व्यक्तीचे पूर्ण म्हणणे ऐकले आणि निर्णय दिला. निर्णय त्याच्या पक्षात दिला गेला. राजन, आता तुम्हीच सांगा, हा निर्णय योग्य आहे का? तेव्हा राजा म्हणाला, हे चुकीचे आहे. अशा वेळी दरबारी व तक्रारदार या दोघांनी राजाला सत्याची माहिती द्यायला हवी होती. तक्रारदाराला विनाकारण शिक्षा भोगणे हे पाप आहे आणि न्यायालय ही न्यायाचा एक भाग आहे. राजा हा कोणी देव नाही, त्याच्याकडूनही चुका होऊ शकतात. अशा परिस्थितीत दरबारीला आपले मत मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. कोणत्याही न्यायावर संपूर्ण राज्याची प्रतिष्ठा अवलंबून असते. राजाचं बोलणं संपल्यावर तक्रारदाराचा मुलगा म्हणाला, राजन, तो राजा तुम्हीच आहात. माझ्या वडिलांना शिक्षा देणारेही तुम्हीच आहात. ते जेव्हा आपली बाजू तुमच्या समोर मांडत होते तेव्हा तुम्ही तुमच्या मुलासोबत खेळण्यात व्यस्त होता आणि त्यामुळे तुम्ही त्यांची संपूर्ण फरियाद ऐकली नाही. तुमच्या समोर सत्य बोलण्याची कुणाचीही हिंमत नव्हती. त्यामुळे माझे वडील गेल्या 2 दिवसापासून शिक्षा भोगत आहेत. हे ऐकून राजाने आपला निर्णय बदलला आणि दरबारी लोकांना फटकारले.
यासोबतच सत्य बोलणाऱ्या तक्रारदाराच्या मुलाचे राजाने अभिवादन केले आणि बक्षीस म्हणून राज्य कार्यशाळेत पदही दिले. सत्य काहीही असो, त्याचे समर्थन केल्याने कधीही त्रास होत नाही. तक्रारदाराचा मुलगा जर दरबारीप्रमाणे गप्प राहिला असता तर त्याच्या वडिलांना शिक्षा भोगावी लागली असती आणि जो धडा राजा व दरबारी शिकले असते ते ते शिकले नसते. धडा: एका व्यक्तीच्या सत्य बोलण्याने अनेकांना फायदा होतो. ज्याप्रमाणे राजाने सत्य स्वीकारून आपली चूक सुधारली, त्याचप्रमाणे प्रत्येकाने आपली चूक स्वीकारताना लाजू नये, तर ती स्वीकारून ती सुधारून त्यातून धडा घ्यावा.